ठाणे पूर्व येथील श्री पवनसूत सेवा प्रतिष्ठानने ज्ञानदानाचं कर्तव्य म्हणून हनुमान जयंती जन्मोत्सवानिमित्त वाचन चळवळ जपण्यात आली. विशेष म्हणजे हनुमान जन्मोत्सवा दिवशीच आलेल्या 23 एप्रिल या विश्व पुस्तक दिनाचं औचित्य साधत साईनाथ नगर येथील हनुमान मंदिरामध्ये जन्मोत्सव सोहळ्यासाठी येणाऱ्या अतिथी भाविकांना बुकेऐवजी पुस्तकं प्रदान करण्यात आली. माजी खासदार संजीव नाईक यांनी देखील यावेळेस हनुमानाचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थिती लावली होती. आता झेपावे संसदेकडे अशा शुभेच्छा देखील त्यांना यावेळेस देण्यात आल्या. यावेळेस युवा सेनाचे नेते हेमंत पमनाने हे देखील उपस्थित होते.
नमस्कार, मी दत्तात्रय जोईल, साईनाथ नगरमधील हनुमान म्हणजे पवनसुत सेवा प्रतिष्ठान या मंडळाचा व्यवस्थापक आणि खजिनदार. सालाबादप्रमाणे यावर्षी देखील आम्ही हनुमान जन्मोत्सव साजरा करत आहोत. पण आजकाल मोबाईलच्या दुनियेमध्ये, म्हणजे मोबाईलचे हे चालू आहे, त्यामुळे मुलांना वाचनाची ओढ निर्माण व्हावी या हेतूने जागतिक पुस्तक दिनाचं औचित्य साधून आम्ही इथे पुस्तक वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे. आणि सर्व म्हणजे त्याचा सगळ्यांनी आवर्जून याच्यातून बोध घ्यायचा आहे की मोबाईलमध्ये लक्ष न जास्तीत जास्त वाचनाकडे मुलांचा कल कसा राहील या गोष्टीकडे पालकांनी सुद्धा लक्ष द्यायचं आहे अशा. आणि हनुमान जयंती जन्मोत्सवाच्या निमित्ताने नागरिकांना शुभेच्छा देतो.
आज हनुमान जयंती, आज शक्तीची देवता हनुमान म्हणजे, आणि त्याच वेळेस पवनपुत्र म्हणून हे जे त्या साईनाथ नगरमधलं हनुमानाचं देऊळ आहे, ते जागृत देवस्थान आहे. त्याच्या दर्शनासाठी सकाळपासूनच रीघ लागलेली आहे नागरिकांची. आणि हा हनुमान खरोखर म्हणजे पाठीशी उभा राहणार आहे या पूर्व विभागात कोपरीतल्या लोकांच्या. त्यामुळे त्याच्यावरती जी भक्ती आहे आमची ती वर्षानुवर्ष आहे तशीच राहणार आहे. आणि या मंडळाचं आजचं वैशिष्ट्य म्हणजे आज पुस्तक दिनानिमित्त एक नवीन उपक्रम इथल्या कार्यकर्त्यांनी चालू केलेला आहे. त्यांनी बुके किंवा तुळस कुंडी वगैरे आता आपण सध्या आलेल्या लोकांना देतो, पण आज त्यांनी नवीन उपक्रम चालू केलेला आहे. त्यांनी आज पुस्तकं भेट द्यायला सुरुवात केली. जे आलेले लोक असतील आपले मान्यवर किंवा पाहुणे म्हणून त्यांनी निमंत्रित केलेले, त्या सगळ्यांना अशा प्रकारे पुस्तक देणार आहेत. आणि ह्या उपक्रमाबद्दल या मंडळाला खरोखर धन्यवाद, कारण ठाण्यामध्ये मला वाटतं हा पहिल्यांदाच मी तरी अनुभवलेला पहिला अनुभव आहे. या अनुभवाला आहे, या पुस्तक वाटपाला अशाच प्रकारे ठाण्यामध्ये बाकीच्या मंडळांनी पण या मार्गदर्शनाखाली अशाच प्रकारे पुस्तक वाटप यापुढे चालू करावं अशी विनंती करतो. हनुमान जयंतीच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो.
जय श्रीराम. आज ठाण्यामध्ये कोपरी परिसरामध्ये हनुमान जयंतीच्या निमित्तानं पवनसुत सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आज या ठिकाणी हनुमान जयंती साजरी होते आणि मला आनंद आहे की जसं 500 वर्षानंतर पुन्हा प्रभू रामांचं आगमन अयोध्येत झालं, त्याच्या पाठोपाठ सेवक, सेवादार आणि रामाचे भक्त बरेच आहेत, परंतु प्रभू रामचंद्रांना खऱ्या अर्थानं एक वेगळी ओळख देणारे, त्यांच्या माध्यमातून एक वेगळी ओळख घडणारे हे हनुमानांचं आज जयंती आहे. मी हनुमंतांच्या चरणी प्रार्थना करतो की सर्व ठाणेवासियांना सुख समृद्धी देवो आणि ठाणेवासियांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो, अशी या ठिकाणी प्रार्थना. जय श्रीराम, जय हनुमान.
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबेप्रेमींसाठी आंबेप्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.